मनानेच म्हणायला पाहिजे, कारण मुख्यमंत्री साहेबांवरती या राज्यातल्या लोकांचा विश्वास आहे की ते देतील, त्यांनी विश्वासघात होईल असं वागू नये. स्पष्टच सांगतोय, त्यांनी विश्वासघात समाजाचा होईल असं त्यांनीच वागू नये. पदाला दुय्यम किंमत द्यावी, पण समाजाची त्यांच्याबद्दलची जी भावना आहे ती त्यांनी थोडीसुद्धा ढळू देऊ नये, थोडीसुद्धा. कारण शेवटी समाजच मोठा असतो, ती ती त्यांनी ढळू देऊ नये. त्यांनी मनानेच सांगावं, थोडी अपूर्ण आहे शपथ माझी आणखी अंमलबजावणी होईपर्यंत, कारण त्या व्यासपीठावरूनच वाशीचे आम्ही सांगितलं होतं या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. आणि त्यांना कोण करत करू देत नसेल तर त्यांनी स्पष्ट नाव सांगावं आणि आपण बाजूला सरकावं त्यांनी नाव सांगून की इथं मला अडचणी येतात, कोण त्यांना करून देत नाही
बरं पाटील साहेब, हे जे दहा टक्के आरक्षण दिलं गेलंय ते.
किंवा तेच करत नाहीत असं त्यांनी सांगावं. राजकारण डोक्यासमोर ठेवून, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठ्याच्या मतावर पुन्हा निवडून यायचं आणि मराठ्यांच्याच पोरात वाटलं करायचं, मराठ्यांनी यांना निवडून आणायचं, मोठं करायचं आणि यांनी इथून इथं आहे तोपर्यंत आम्हाला तुमचेच शेत म्हणायचं, इथं म्हणजे निवडणुकीच्या काळात, आणि तिकडे गेले की त्यांच्या कोण बोलायचं, म्हणजे ते लय गरजेचे आहेत म्हणतात, म्हणजे त्यांना मतदानच करीत नाहीत ते त्यांच्यासाठी चांगले, म्हणजे मोठं करते ते. हे पुरं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलं. पण त्यांना आता रात्री येऊन लक्षात आलं असेल की मराठा बदललाय, शंभर टक्के बदललाय. आणि खरंच ते शहाणे असतील तर त्यांनी आता कालच्या मॅटरवरून तरी ओळखून घ्यावं मराठा खरोखर बदलला आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी करावी. आम्ही तर अंमलबजावणी घेतल्याशिवाय आता नाही हटत आहे. मी कालच सांगितलं, आम्हाला त्याशी देणं घेणं नाही, ते टिकून येत नाही टिकू. आता दिलं गोरगरिबांनी दिलं, दोन तीन जणांना लागत होतं, शे दीडशे लोक घेणार आहेत, दिलं गोरगरिबांनी त्यांना, त्यांनी गोरगरिबाला द्यायला पाहिजे होतं. ते टिकल नाही टिकल त्यात नाही पडायचं आम्हाला. आम्हाला आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण या ओबीसी आरक्षणातून मिळतं. आमच्या नोंदी सापडल्या आहेत, आम्ही कोणाच हिसकून घेत नाहीत, कोणाला धक्का नाही, बुक्का नाही, काही नाही, त्यांचं त्यांनाच हे, आमचं आम्हालाच हे, कारण आम्ही तिथंच आहेत. फक्त आमचं ते आत्तापर्यंत खात होते, आमचं आम्हाला फक्त ते मिळायला लागलं आता. आणि ते आमच्या लेकरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आहे ना, आमचे लेकरं केंद्रापर्यंत अधिकारी होतील ना. आणि तुम्ही इथं देऊन कशाला कुठून ठेवताय ते आम्हाला, ते टिकल नाही टिकल असं प्रत्येकाचं. मला तर राजकारण नाही करायचं, मी राजकारण फिचकारण करत नाही ना सत्ताधाऱ्याकडून ना विरोधकां विरोधकाकडून. माझा सगळा दैवत समाज मायबापच, मायबाप समाज, त्याच्यामुळे आमच्या हक्काचं आम्हाला जे पाहिजे ते मात्र अंमलबजावणी आता आम्ही मिळवणार. आज दिशा ठरवणार आणि आंदोलनाचा प्रयोग सुरू झाला म्हणून समजायचं.